हातमपुरातील ऐतिहासिक अहमदनगर पहिली मंडळी नाशिक धर्मप्रांत CNI चर्चच्या वतीने नाताळ आणि नवीन वर्षानिमित्त चर्च येथून ख्रिस्ती बांधवांच्या वतीने कॅन्डल रॅली काढण्यात आली. या रॅलीत ख्रिस्त बंधू भगिनी आणि लहान मुले सहभागी झाले होते. ही कॅन्डल रॅली हातमपुरातील चर्चपासून निघून भंडारी कॉर्नर, जुना कापड बाजार, भिंगारवाला चौक, माणिक चौक, चांद सुलतान हायस्कूल, बुरुड गल्ली, धरती चौक मार्गे पुन्हा हातमपुरा येथे चर्चमध्ये समारोप करण्यात आला. यावेळी प्रत्येकाच्या हातात मेणबत्ती घेऊन "हमारा मसीहा जिंदा है" अशा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जयघोषात ही रॅली उत्साहात झाली. त्यानंतर चर्चमध्ये प्रार्थना करण्यात आली. यावेळी नवीन वर्ष सर्वांना प्रकाशमय आणि आशीर्वादित हो अशी सदिच्छा रेव्हरंड अभिजित तूप सुंदरे यांनी व्यक्त केली.
अहमदनगर शहरामध्ये असलेलं ऐतिहासिक चर्च अहमदनगर पहिली मंडळी CNI या चर्चमध्ये आज एका विशेष भक्तीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या निमित्ताने शहरामधून कॅन्डल मार्च काढण्यात आला. पवित्र बायबलमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने जी शिकवण दिलेली आहे आणि त्या शिकवणी अनुसार तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की तुमची सत्कर्मे पाहून स्वर्गातील देवबाप्पाने त्याचे गौरव करून घ्यावे. आणि म्हणून या प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणीला अनुसरून आम्ही सर्व ख्रिस्ती बांधवांनी आणि मी स्वतः अहमदनगर पहिली मंडळी CNI या चर्चचा प्रमुख धर्मगुरू आहे आणि आम्ही सर्व ख्रिस्ती बांधवांनी आज हातामध्ये या मेणबत्त्या घेऊन शहरामधून प्रकाशाचा संदेश प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणी अनुसार लोकांना दिलेला आहे आणि आपणा सर्वांना या प्रकाशाच्या सणाच्या शुभेच्छा. तसंच येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना प्रकाशमय आणि आशीर्वादित हो अशी आम्ही प्रभूकडे कामना करतो. Thank you.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.